मी बुटका जरूर आहे पण गुणवान आहे, आमची बायको म्हणती. आणि मी गुणवान असल्यामुळं कीर्तनाला रंगत येते आणि कीर्तनात रंगत येत असल्यामुळं मला दृष्ट होती, म्हणून तिनं कालच्या आमुशाला मला काळा दोरा बांधला. विठ्ठल. वारकऱ्याला दृष्ट वगैरे होत नाही, कळलं का? हा हा काय माणसं एक एक जन्माला आली हवं. हरिभक्तीपरायण कोकिळकंठी गायन सम्राट बाबासाहेब इंगळे गेले, दृष्ट लागली हवं. हा बरीचशी माणसं ज्ञानवंत माणसं, बुद्धिमान माणसं. गिरी महाराज कशाचा किस्मी गेली बिला. हा पण देखणी माणसं गेली. हा जीवनामध्ये मरावे परी कीर्ती. लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री असताना रात्री साडेबारा वाजता रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला. अनेक लोक मरण पावली. रात्री दोनला दिल्लीला दिल्लीला पंतप्रधान पंडित नेहरूंना त्यांनी राजीनामा पाठवला, रेल्वे सांभाळायचा मी लायकीचा नाही म्हणून. आणि आता ही अनेकदा तुरुंगात जाते, तिने बाहेर येते, ती काय नाही काय सासरवाडला गेलतात होई काय वाटत. हा वारकरी थोडा चूक केला त्याच्या मनाला बरं वाटत नाही माहिती. हा देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगाच्या ठिकाणी भाव आहे. आणि म्हणून प्रस्तुत अभंग तुकोबारायांचा मागणीपर अभंग आहे. हा तुकोबारायांचा मागणीपर उद्या काल आहे ना, मागणे ते मागो देवा. हा मी वय झालं व लय नकरा करू वाटते. हा गोड आहे आवाज, गोड आहे बघा, आवाज टिकवा, लक्षात आलं का? आवाज गोड आहे, टाळी वाजवा त्यांच्याबद्दल. हो साधं गणित आहे. लहान मुलाच्या मोबाईलमध्ये एक गाणं आहे बघा, एकोणीसशे पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षांनी, नन्ना मुन्ना रही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना रही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना
रही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय
नन्ना मुन्ना रही हूँ देश का सिपाही हूँ,
जय हिंद
जय हिंद जय हिंद जय हिंद.
प्रिय मला ये इथली माती, प्रिय मला ये इथले पर, प्रिय मला ये सुभाष भाऊ, प्रिय मला ये महात्मा गांधी. जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राजा हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग, जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना
नन्हा मुन्ना राही हो, देश का सिपाही हो, बोलो प्यारे मेरे संग, जय हिंद जय हिंद जय हिंद.
जय हिंद जय हिंद जय जय हिंद जय हिंद.
जय हिंद जय हिंद.
भारत माता की. कोण का कीर्तन करा ना, तुम्ही किती का पैसे देऊ ना, पण त्याच्या कानात कीर्तनाच्या आधी सांगा, आमचं बाबळगाव आडवळणी आहे, इथं वातावरण तयार करा. काय मी तुम्हाला पैसे दिले नाही, तुम्हीच देणार आहो मला. हा गोड गाव, भजन गावा, काय माणसं काकडा गाते ते आव, अतिशय सु तुका म्हणे मज न घडता सेवा आणि पूर्व पुण्य ठेवा.
ओढवला.
अरे तुमच्या गायकांच्या भेटी व्हायला माझं भाग्य मोठं. हा वादकांच्या भेटी व्हायला भाग्य होतं. हरिभक्तीपरायण वैकुंठवासी पांडुरंग वैद्य महाराजांनी चाळीस हजार पकवाजे केला आळंदीला. हा ब्रह्मलीन सुखद निवासी जोग महाराजांनी एक लाख कीर्तनकार तयार केले. म्हणून कीर्तन कोणीही सांगा, महिला मंडळ, पुरुष, तरुणी, मुली, तुम्ही पुरुष मंडळी कीर्तन कोणी बी सांगा. हा कीर्तन चांग कीर्तन चांग होयम सततम कीर्तयंतो मा यततंत दृढव्रतः नमस्यन्ते च मा भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाची निनटनाचे नासिले व्यवसाय प्रायश्चिताचे आणि जे नामाचे नाही पापाचे ऐशिकी. ही चर्चा हरिदासाच्या घरी चालते. हरिदास कोणाला म्हणतात? कीर्तन करायला. हरिदास कोणाला म्हणतात? हा ज्याचा सातत्यानं जप आहे, देव माझा देव माझा आणि मी देवा. एक गाव आम्ही आणि का पिका आम्ही दुसरं काय म्हणणार नाही.
विठोबाचे नाम नाही येते.
विठ्ठल हा चित्ती गोड लागे गाता गुती. आपल्याला करमना की बायकोचा तो डोळं भरून चेहरा बघत जावं, कसं करमत नाही बघू. देवाकडे बघू नका, आमच्याकडे बी बघू नका, फक्त डोळं भरून बायकोला बघायचो. हो बँकेत पैसे साठतात हो. तुमचं एकदा मन समाधान झालं तुम्हाला उद्योग मिळतो, लबाड बोलत नाही. गरिबी कटवायची असेल तर घरात समाधानानं नेहमी करता म्हशीच्या पाठीवरनं आणि बायकोच्या डोक्यावरनं हात फिरवावा, तिनं दूध देती आणि हिनं जीव वाढती.
गायबान्याने करून येवा. आई मेल्यानंतर नवऱ्याचं काळीज कोण सांभाळतं? आपली धर्मपत्नी. लक्ष दे. मी तो हा विचार विवेके शोधावा आणि गोविंदा माधवायाची देही. लक्षात घ्या, जीवन थोडं ते हरिदास. हा कसे हरिदास? तुळशीमाळा गळा, गोपीचंदन टिळा आणि हृदयी कळवळा. वैष्णव वैष्णवाबद्दल प्रेम असावं. माझा वारकरी पायाला चप्पल बघत नाही, कपडा नीट बघत नाही, घरी कसं होत बघत नाही, आली वारी की निघाला. हा तुकोबारायांनी पासष्ट गावची जागिरी घालवली हो. आमच्याकडे गुंटाभर सुद्धा जमीन नाही. लक्षात घ्या, आम्ही साधी माणसं आहे, पण पांडुरंगा होईना भिकारी, होईना
भिकारी,
पंढरी
वार करे पंढरीचा वार करे हाची माझा नेम धर्म, हाची माझा नेम धर्म.
आजी पांडा.
पंढरीचा वार करे, पंढरीचा वार करे, हाची माझा नेम धर्म, हाची माझा नेम धर्म.
एक सांगतो, व्यवहाराचा मुख्य मुद्दा कोणता आहे? मेनू पैसा. पैसा असल्याशिवाय परमार्थ घडत नाही, पैसा असल्याशिवाय संसार घडत नाही, व्यवहार घडत नाही. साधी म्हण आहे त्याला, खिसा गरम तर देवधरम. खिशातच काय नसल्यावर कुठला देवधरम घडतोय? हा, प्रेमाविन भजन, नाकाविन मोती आणि अर्थाविन पोती वाचूनी काय. आम्ही जर काही करत असेल आणि देव त्यात म्हणजे उघडी पाडीत असेल तर उपयोग काय? कोणचा देव आहे? लक्षात घ्या. पण माऊलीने तुम्हाला खंबीरपणाने एक उच्चार दिलाय. हा.